विभागीय एसटी अधिकार्यांच्या आदेशाला कर्मचाऱ्यांनी दाखवली केराची टोपली. दापोली, खेड, मंडणगड या तीन ठिकाणचे केंद्रबिंदू असणारे पालगड हे गाव. या गावांमध्ये नेहमी प्रवाशांची वर्दळ असते, परंतु एसटी महामंडळांना प्रवाशांची गरज नाही. त्यामुळे वर्दळ असलेल्या पालगड गावातून एसटी महामंडळ गाडी न नेता बाहेरून असणाऱ्या रस्त्याने जातात. त्यामुळे पालगड येथे दवाखान्यात, बँकेत, शाळेत, दुकानांमध्ये आणि इतर शासकीय कार्यालयांमध्ये येणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. पालगड गावातून सर्व गाड्या जाव्यात यासाठी विभागीय कार्यालयातून सूचना देखील करण्यात आल्या होत्या व गाडीने न नेल्यास संबंधित चालक, वाहक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु या सूचनेला केराची टोपली दाखवत दापोली, खेड व मंडणगड आगाराच्या गाड्या या पालगड गावातून न येता बाहेरून असणाऱ्या मार्गानेच जातात. त्यामुळे वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेचे पालन न करता आगार प्रमुख हे कर्मचारी यांना खतपाणी घालत आहेत. वेळोवेळी त्यांच्यावरती गाडी न जाण्याचे सांगून देखील आगार प्रमुख कोणतेही त्यांना सूचना देत नाहीत. तसेच पालगड गावचा दापोली हा तालुका असल्याने मुंबईला जाणाऱ्या सर्व गाड्या या मार्गानेच जात असतात, परंतु पालगड गावातून कोणतीही गाडी येत नाही. सूचना देऊन देखील आगार प्रमुख चालकांवरती कोणतीही कारवाई करत नाही. ही परिस्थिती केवळ एसटीच्या एसटी आगार भोंगळ कारभारामुळेच उद्भवते आहे. आगार व्यवस्थापक आणि एकूणच एसटीचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उदासीन भूमिकेमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सण उत्सव दरम्यानच्या काळात एकेवेळेस प्रवासी समजू शकतात, मात्र कायम अशी परिस्थिती उद्भवत असेल तर एसटी बसमधून प्रवास करण्याऐवजी प्रवासी खाजगी वाहनाचा आसरा घेतील. खाजगी वाहनातून प्रवास करण्यासाठी दापोली एसटी प्रशासनच प्रवाशांना भाग पाडत आहे. ही परिस्थिती बदलणार केव्हा? दापोली एसटी आगारात काम करणारे अधिकारी, कर्मचारी प्रवाशांच्या सेवेसाठी कार्यरत आहेत की फक्त एसटीकडून पगार घेण्यापुरते मर्यादित आहेत, असा प्रश्न दापोली एसटी आगाराचा कारभार पाहता उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण मराठी 24 तास, पालगड.